ई व्ही बाबत बोलत असताना काही धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत म्हणजे आपल्या डोक्याच्या बाहेरच्या आहेत सातारा जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहेत एक कराड उत्तर आणि पाटण आता पुढची मजा आहे का उत्तरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब पाटील उभे होते त्यांना मतं मिळाली नव्वद हजार नऊशे पस्तीस आणि पाटणमध्ये सत्यजित पाटणकर उभे होते त्यांना मतं मिळाली नव्वद हजार नऊशे पस्तीस म्हणजे कराड उत्तरचे बाळासाहेब पाटील आणि पाटणचे सत्यजित पाटणकर दोघंही नव्वद हजार नऊशे पस्तीस एकमत मागे नाही एक पत पुढे नाही कसं शक्य आहे म्हणजे इतकंही ऑब्व्हियस करू नये म्हणजे अगदी लक्षात येण्यासारखं हे घोटाळे करू नये तुमचा विश्वास बसतोय नव्वद हजार नऊशे पस्तीस नव्वद हजार नऊशे पस्तीस दोन वेगवेगळे मतदारसंघ एकाच जिल्ह्यातल्या अरे चोरी करा लक्षात येणार नाही अशी तर करा तुम्ही तुमच्या महाराष्ट्रातनंच अनेक पुरावे समोर येत आहेत ज्याच्यातनं लोकांचा विश्वास निवडणूक आयोगवरचा उडून जाईल निवडणूक आयोग हे निव्वळ फक्त नावापुरतं खुर्चीवर बसला आहे हे स्पष्ट होत आहे हे काय गव्हर्नमेंट फिबेरमेंटचं काम नाही आहे हे निवडणूक आयोगाला हाताशी धरून केलेल्या उलट्या पालट्या आहेत आधी हरियाणामध्ये केलं आणि नंतर महाराष्ट्रामध्ये केलं पाच वाजता अमुक पर्सेंटेज जाहीर होतं आणि पाच ते साडे अकरामध्ये पाच ते साडे अकरामध्ये शहात्तर लाख मतं वाढतात खरं तर पाच वाजता जे पर्सेंटेज जाहीर झालं असतं नंतर फक्त पाच ते सहामध्ये वोटिंग होतं किती मतदान वाढू शकतं हरियाणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडे एवढेच पर्सेंटेज वाढलेत आणि जे आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीने जिंकलेली राज्य आहेत झारखंड आणि जम्मू काश्मीर जे फारुख अब्दुल्लाने जिंकले नी तिथे फक्त एक एक टक्का मतदान वाढलं म्हणजे वाढलेलं मतदान फक्त बीजेपीला जातं की काय प्रत्येकाच्या घरात आता हा चर्चेचा विषय आहे भलेही तुम्ही राज्य कराल पण राज्य करताना तुमच्यावर अविश्वास असेल मनापासनं हे लक्षात ठेवा